राज्यातील शिक्षण क्षेत्र मोठ्या अडचणीतून जात असून त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. मात्र शिक्षकांच्या या प्रश्नांकडे कोणत्याही सरकारने गांभीर्याने लक्ष दिले नाही, असा आरोप पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी धुळ्यात केला असून आज त्यांच्या उपस्थितीत शिक्षकांच्या विविध प्रश्नांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
महाराष्ट्र राज्यामधील जो शिक्षण विभाग आहे, हा शिक्षण विभाग हा अतिशय अडचणीच्या काळामधून जातो आहे. शैक्षणिक गुणवत्ता महाराष्ट्राची दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे आणि त्याला जर काही प्रमुख कारणं असतील तर मागच्या पाच पंचवीस वर्षामध्ये शिक्षण क्षेत्राकडं जे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं लक्ष कुठल्याही पक्षाच्या सरकारने दिलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्याचा परिणाम म्हणून सातत्याने शिक्षक भरती असेल, शिक्षण संस्थांच्या अडचणी असतील, विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील. आता आपण पाहिलं असेल जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचा निर्णय घेतला. आज आता शाळा चालू होऊन महिना दीड महिना झाला, अजून त्यांना गणवेश नाही, बुटं नाही. अशा पद्धतीने शिक्षणाच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील, हे सगळे जे शिक्षण क्षेत्रातले जे प्रश्न आहेत या प्रश्नांच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध संस्था चालक, शिक्षक संघटना, विद्यार्थी संघटना या सगळ्यांनी काल एक लाक्षणिक आंदोलन केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीने देखील धुळ्यामध्ये होतंय. आता आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहे, त्यांच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत हे निवेदन.
Follow use O T T News. Thanks for watching.